आठशे गावं ही पाण्यामुळे बाधित झालेली आहेत आणि साधारण एक लाख हेक्टर शेतीचं नुकसान हे त्या ठिकाणी झालेलं आहे. तेलंगणाचा जो श्रीराम सागर आहे त्याचंही विसर्ग जो आहे तो आता कमी करायला आपण विनंती केली आणि आपल्या विनंतीला मान देऊन त्यांनी एक लाख क्युसेक्सवरनं तो पंच्याहत्तर हजारापर्यंत कमी केलेला आहे. त्यामुळे ही तीव्रता जी आहे ती कुठेतरी कमी होईल. आता इसापूर आणि विष्णुपुरी हेही आता इशारा पातळीकडे चाललेले आहेत, म्हणून तिथलाही विसर्ग वाढवलेला आहे. विशेषतः विष्णुपुरीकडे अधिक लक्ष आपल्याला द्यावं लागेल, कारण आता जर खूप मोठ्या प्रमाणात पाऊस झाला तर त्याचा धोका मग पुढे नांदेडपर्यंत सगळा संभावित आहे आणि त्याही दृष्टीने सगळी सगळा जो प्रयत्न आहे तो सगळा प्रयत्न चाललेला आहे. पोचमपाडच्या संदर्भातही नीट कोऑर्डिनेशन तेलंगणा सरकारशी चाललेलं आहे आणि आपण जी काही विनंती त्या ठिकाणी केलेली आहे त्यानुसार पातळी जी आहे ती त्यांनी ठेवलेली असल्यामुळे त्या ठिकाणी आता तरी गोष्टी कंट्रोलमध्ये आहे. नागपूर विभागामध्ये जर आपण विचार केला तर साधारणपणे चंद्रपूर आणि गडचिरोलीमध्ये ऑरेंज अलर्ट हा आता पुढच्या दोन तीन दिवस दिलेला आहे. सध्या तरी खूप पुराची स्थिती नाही आहे, पण दक्षिण गडचिरोलीमध्ये थोडी पूर सदृश स्थिती आता बिल्टअप होते आहे आणि पुढच्या दोन दिवसामध्ये इथे कदाचित पावसाची परिस्थिती वाढू शकते. त्या दृष्टीनं देखील हे काम चाललेलं आहे आणि पूर्णपणे ज्या व्यवस्था करायला पाहिजे त्या व्यवस्था <clears throat> त्या ठिकाणी केल्या आहेत. <clears throat> आपण जर अमरावती विभागाचा विचार केला तर अमरावती विभागामध्ये अकोल्यात पूरसदृश स्थिती निर्माण झाली होती. विशेषतः मूर्तिजापूर आणि पातूर इथे अजूनही पाऊस मोठ्या प्रमाणात चालला आहे, पण बाकी ठिकाणचा पाऊस थोडा कमी झाल्यामुळे आता ही पूरसदृश परिस्थिती कमी होते. चांदूर रेल्वे, तिवसा, मेहकर, वाशिम, उमरखेड, महागाव, झरी जामणी, पुसद या सगळ्या भागांमध्ये मोठ्या प्रमाणात पावसामुळे नुकसान झालेलं आहे. विशेषतः शेतीचं नुकसान झालेलं आहे. दोन लाख हेक्टरच्या वर शेतीचं नुकसान या भागात झालं असावं अशा प्रकारचा एक प्राथमिक अंदाज हा या ठिकाणी आपला व्यक्त होतोय. एकूण मुंबईचा जर आपण विचार केला तर मुंबईमध्ये तसा गेल्या म्हणजे आज सकाळी सहा वाजेच्या पूर्वीच्या अठ्ठेचाळीस तासामध्ये जवळपास दोनशे एम एम पाऊस पडला आणि आज सकाळी सहा वाजतापासूनच्या सहा ते आठ तासात एकशे सत्तर एम एम पाऊस मुंबईमध्ये पडलेला आहे. त्यामुळे प्रचंड पाऊस आहे. याच्यामध्ये चेंबूर भागात सर्वाधिक एकशे सत्याहत्तर मिलीमीटर इतका पाऊस पडलेला आहे. यावेळेस विशेष जो काही पावसाचा जोर आपल्याला दिसतोय तो शहर भाग आणि पूर्वी उपनगर म्हणजे ईस्टर्न सबर्ब ज्याला म्हणतो त्या क्षेत्रामध्ये जास्तीत जास्त पावसाचा जोर आपल्याला दिसतोय. एकूण चौदा ठिकाणी वॉटर लॉगिंग झालेलं आहे, ज्यापैकी दोनच ठिकाणी ट्रॅफिक पूर्णपणे थांबवावं लागलं, बाकी ठिकाणचं ट्रॅफिक चाललेलं आहे. अर्थात ट्रॅफिक पूर्ण मुंबईमध्ये स्लो झालेला आहे, पण ट्रॅफिक असा कुठेही पूर्णपणे थांबलेला नाही. ट्रेन्सचं देखील कुठेही पूर्णपणे ट्रेन्स बंद झालेल्या नाहीत, पण पावसाच्या जोरामुळे किंवा काही गोष्टींमुळे ट्रेनची स्पीड स्लो झालेली आहे. काही ठिकाणी त्या थांबून काही वेळाने पुढे गेलेल्या आहेत. त्यामुळे ट्रेन्स ज्या आहेत त्या सगळ्या लेट चाललेल्या आहेत. काही ना काही प्रमाणात ट्रेन्स आता लेट आहेत.
जी काही अतिवृष्टी होते आहे त्या संदर्भात आत्ता आपल्या राज्याच्या कंट्रोल रूमवरनं आम्ही संपूर्ण राज्यात संवाद साधला.